नमस्कार फ्रेंड, मी Atul Gaikwad तुमचा दोस्त. मी आज तुम्हाला आता परत एकदा आणखीन एक अशी वनस्पती दाखवणार की त्या वनस्पतीचं नाव आमच्या भागामध्ये आहे लांडगा. लांडगा म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की लांडगा म्हटल्यानंतर एखादं प्राण्याचं नाव आहे. हा चार पायाचा असेल, मग ते झाड कसं असेल असे तुमच्या मनात शंका आली असेल, पण तसं काही नाही. लांडगा म्हणजे आमच्या भागातला तो शब्द आहे. तुमच्या भागामध्ये त्याला काय म्हणतात हे मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला दाखवतोय ते लांडग्याची वनस्पती काय खूप अशी मोठी नसते, आंब्याच्या झाडासारखी एक चौक छोटीच असते. जमिनीपासून साधारणतः तीन फूट, साडेतीन फूट, दोन फूट, अडीच फूट अशा त्या भागामध्ये येते. त्याला पाणी असो नसो ती वनस्पती आलेली असते. तर मी आहे आमच्या शेतामध्ये, पाठीमागं आमचं शेत दिसतंय. आता हे आहे ते पडीक क्षेत्र आहे, त्याच्या आमच्या पलीकडे आमचं शेत आहे. तर तुम्हाला मी लांडग्याची वनस्पती दाखवतो. लांडग्याची वनस्पती ही बघा, आपल्या खेड्यातले माणसं कुणीही ओळखू शकतो, पण शहरातल्या माणसाला ते नाही समजणार. जे खेडेगावातून शहरामध्ये गेलेत त्यांना कदाचित ती ओळखू येईल, पण ज्यांचा जन्म हा फक्त शहरातच झाला ते कधीही ही वनस्पती ओळखू शकणार नाहीत. तर मी तुम्हाला आता दाखवतोय ती वनस्पती. चला आपण ती वनस्पती बघूया. तर मित्रांनो हे बघा, हे जे झाड दिसतं तुम्हाला, हे झाड जे आहे ना हे उन्हाळीचं झाड आहे. उन्हाळी, ह्याला उन्हाळी म्हणतात. तर हे असं उन्हाळीचं झाड आहे. तर हे झाड कोणी कोणी बघितले नीट बघा. ह्याची पानं मी तुम्हाला जवळून दाखवतोय. हे बघा, हे अशा रंगाचं झाड आहे, वाऱ्यानं हलतंय ते. ह्याचा फायदा काहीच नाही, त्याला जनावर पण खात नाही. आणि जवळच बेडूक लागला उडायला. हे बघा, हे बेडूक दिसते, हे बघा. तर अशा रंगाचं झाड आहे, हिरवगार. त्याचा उपयोग नाही, काय नाही, जनावर खात नाहीत, काय नाही. जर हे झाड कोणी कोणी बघितलं असेल, आता हे फक्त खेड्यातलाच माणूस ओळखू शकतो, शहरातल्या माणसांना कोणालाच माहीत नाही. जर नक्कीच तुम्ही बघितलं असेल, जर कोणी ओळखत असेल खेड्यातलं, तर कमेंटमध्ये करून सांगा की तुमच्या भागामध्ये ह्याला काय शब्द आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.